इथे मी चार छान पिकलेली अशी केळी घेतलेली आहेत. ही आपल्याला कट करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहेत. यामध्ये तीन चमचे साखर घालायची आहे. याऐवजी तुम्ही गूळ देखील वापरू शकता. यामध्ये आता मी एक कप गहू पीठ घेते आणि हे पहिल्यांदा मिक्सरला फिरवून घेते किंवा मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही हे बनवू शकता. हे मी इथे थोडंसं फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये लागेल तसं थोडं थोडं दूध घालायचं आणि अशी छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे अजून थोडं दाटसर आहे, त्यामुळे अजून थोडं थोडं दूध घालून हे मी मिक्स करून घेणार आहे. लागेल तसं अगदी थोडं थोडं दूध घालून छान क्रीमी असं हे मी मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली आहे. दोन ते तीन थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर वेलची पूड घालू शकता. आता इथे मी एका पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घातलं आहे. हे तूप सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. यामध्ये आता बनवलेलं मिश्रण एक पळी ओतून घ्यायचं आणि थोडंसं हे पसरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये बेकिंग पावडर नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल, फक्त हे जास्ती फ्लफी होणार नाही. आता मी याच्यावरती झाकण ठेवलं दोन मिनिटे. नंतर याच्यावरचं झाकण काढायचं आणि याच्यावरती काजू बदामचे काप घालायचे आहेत. आता याची आपल्याला बाजू पलटून घ्यायची आहे. सकाळच्या घाईमधला एकदम झटपट असा नाश्ता बनवून तयार होतो. मुलांच्या आवडीचा आहे. दोन्ही बाजूनी हे मस्त असं मी भाजून घेतलं आहे. हे मी आता काढून घेते. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. याच्यावरती तुम्ही थोडंसं चॉकलेट सिरप किंवा मध घालू शकता. गहू पीठ आणि केळीचे हे पॅनकेक कसे वाटले कमेंट करून सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.